बोरामणी जिल्हा परिषद गट व कासेगाव पंचायत समिती गणात इच्छुकांची भाऊगर्दी. सोलापूर. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी जिल्हा परिषद गट व कासेगाव पंचायत समिती गण परिसरात राजकीय तापमान दिवसेंदिवस चढत चाललेले आहे. या भागात पारंपरिकरित्या काँग्रेसचा मजबूत पाया असला तरी गेल्या काही वर्षात राजकीय समीकरणात मोठे बदल झाले असून आता विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार जोरदार तयारीला लागले आहेत. या भागाचा राजकीय इतिहास पाहता स्वर्गीय उमाकांत राठोड यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने अनेक वर्षे वर्चस्व राखले होते. मात्र त्यांच्या निधनानंतर काँग्रेसला पूर्वीचा गड टिकवणे कठीण झाले आहे. सध्या अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काही स्थानिक नेत्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. त्यामुळे या भागात भारतीय जनता पक्ष सशक्त उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहे. भाजपकडून कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळेगावचे सरपंच नेताजी खंडागळे आणि ज्येष्ठ नेते शंकर यनगुरे हे जिल्हा परिषदेसाठी कमळ चिन्हावर उमेदवारीसाठी उत्सुक आहेत. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटकडून विश्वजित चौगुले यांनी कासेगाव पंचायत समिती निवडणुकीसाठी आपली तयारी जाहीर केली आहे. तसेच कासेगावचे माजी तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनीही पंचायत समिती निवडणूक लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. काँग्रेसकडून स्वर्गीय उमाकांत राठोड यांचे सुपुत्र तथा मुळेगाव तांडा चिंतामणी नगरचे सरपंच विजय राठोड यांची उमेदवारी जवळपास निश्चित असून त्यांनी आपला बालेकिल्ला पुन्हा मजबूत करण्यासाठी गावागावात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. दरम्यान धनेश असलारे यांनी काही महिन्यांपूर्वी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला असून त्यांची भूमिका या निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. कासेगावचे माजी उपसरपंच शंकर वाडकर यांनाही कार्यकर्त्यांकडून उमेदवारीसाठी आग्रह होत असून ते मैदानात उतरले तर राजकीय गणिते बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचा या भागात चांगला प्रभाव असल्याने मुळेगाव ग्रामपंचायत सदस्य विनोद बनसोडे यांनीही आपला दावा सादर केला आहे. त्यामुळे या भागात पंचायतराज निवडणुका चुरशीच्या आणि बहुपक्षीय रंगतदार होण्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. एकंदरीत पाहता बोरामणी जिल्हा परिषद गट व कासेगाव पंचायत समिती गणातील राजकीय समीकरणे गुंतागुंतीची बनली असून इच्छुकांची वाढती भाऊगर्दी आणि बदलत्या निष्ठांमुळे मतदारही संभ्रमात आहेत. आगामी दिवसात कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर रिंगणात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.